रुक्मिणी नगरातील पेट्रोल पंपाजवळ दुचाकीचा कट लागल्याच्या किरकोळ कारणावरनं दोन गटात निर्माण झालेल्या वादातून एका युवकाचा चाकूने भोसकून निर्घृण खून करण्यात आलाय. अमरावतीतील शांततेला हादरवणारी ही घटना 8 मेच्या रात्री घडली असून फ्रेजरपुरा पोलिसांनी तत्काळ आरोपींना अटक करत तपासाला वेग दिला आहे. रुक्मिणी नगरातील पेट्रोल पंपाजवळ दुचाकीचा कट लागल्याच्या किरकोळ कारणावरनं दोन गटात वाद झाला आणि त्याचे परिणिती एका युवकाच्या अमानुष हत्येत झाली. 8 मेच्या रात्री 11:30 वाजताच्या सुमारास ही घटना घडली आहे. विलासनगरातील रमाबाई आंबेडकर नगर येथे राहणारा 18 वर्षीय सूरज उर्फ बंटी रवींद्र मनोहरे हा आपल्या मित्रांसह सायन्स कोर मैदानावर आयोजित उत्सव मेला पाहून घरी परतत होता. या दरम्यान रुक्मिणी नगरजवळ पेट्रोल पंपाजवळ दुचाकीचा कट लागल्यावर सूरज आणि आरोपी गटात वाद झाला. वाद इतका वाढला की आरोपींनी चक्क चाकूने सूरजच्या मानेवर सपासप वार केलेत आणि गंभीर जखमी स्थितीत तो कोसळला. आरोपींनी घटनास्थळावरनं दुचाकीने पलायन केलेत. सूरजला मित्रांनी तातडीने जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केलंय, परंतु डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलंय. या घटनेनंतर शहरात एकच खळबळ उडाली आहे. घटनेनंतर फ्रेजरपुरा पोलिसांनी प्रथम यशोदानगर परिसरात तपास केला, परंतु प्रत्यक्ष घटना रुक्मिणी नगरजवळील पेट्रोल पंपाजवळ घडल्याने निष्पन्न होताच पोलिसांनी तातडीने तिथे धाव घेतली. फ्रेजरपुरा डीबी पथकाने तात्काळ तपास सुरू करत महादेवखोरी परिसरातनं यशोदानगरचे 18 वर्षीय यश इंगळे, 19 वर्षीय आदित्य बागडे आणि एक विधी संघर्षित बालकाला अटक केली आहे. एक आरोपी अद्यापही फरार असून त्याचा शोध सुरू आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी केटरिंगच्या कामानिमित्त वडगाव येथे गेले होते. तेथून चौघे दुचाकीने परत येताना ही घटना घडली आहे. या प्रकरणी मृतक सूरजच्या भावाने मनीष मनोहरेने फ्रेजरपुरा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी गुन्हा दाखल करत पुढील तपास सुरू केला आहे.
कालची जी घटना घडलेली आहे त्यामध्ये 19-20 वर्षाचे तरुण आहेत आणि त्यामध्ये गाडीला कट लागला. छोट्याशा कारणामुळं ते हत्याकांड घडलेलं आहे. त्यामध्ये दोन आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत आणि एक विधी संघर्ष, दोन आरोपींना अटक केलेली आहे आणि एक विधी संघर्षग्रस्त बालक आम्ही ताब्यात घेतलेला आहे. घटनास्थळ राठोड पेट्रोल पंप आहे. त्या ठिकाणी समोर ते रॉंग साईडने येत होते आणि समोरासमोर कट लागल्यामुळं त्यांच्यात वाद झाला आणि त्याच्यावरून चाकू त्याच्या गळ्यामध्ये मारण्यात आला मृतकच्या.
एक किरकोळ कट आणि एक निष्पाप युवकाचा जीव. amravati शहरात पुन्हा एकदा तरुणांमधील हिंसक प्रवृत्तीचे दर्शन घडले आहे. पोलिसांनी तत्परतेने 3 आरोपींना अटक केली असली तरी चौथा आरोपी अजूनही फरार आहे. अशा घटना रोखण्यासाठी समाज आणि यंत्रणांनी एकत्रित येणे आता अत्यावश्यक झालं आहे.